सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आजपासून पीक विमा तेवीस हजार पाचशे रुपये जे की रात्री दहा वाजेपर्यंत इथं सरसकट शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची नवीन यादीसुद्धा इथे जाहीर झालेली आहेत. तो कोणत्या शेतकऱ्यांचा पीक विमा इथं रखडलेला आहे, तर अशा शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजची एक मोठी अपडेट आलेली आहे. तर अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तेवीस हजार पाचशे रुपये पीक विम्याचे पैसे इथं जमा होत आहे. आज रात्री दहा वाजेपर्यंत सरसकट पीक विमा प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. पीक विम्याची नवीन यादी इथे देखील इथं जाहीर झालेली आहे. तर आता पीक विमा यामध्ये पीक विमा योजना, तर आता पीक विमा योजनेअंतर्गत जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे संरक्षण करणे, यामध्ये दुष्काळ, अतिवृष्टी, गारपीट, पूर, चक्रीवादळ, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही तुम्हाला मदत इथे दिली जाते. आज काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीस हजार पाचशे रुपयापर्यंत पीक विम्याचे पैसे जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. यामध्ये जे आहे तेवीस हजार पाचशे रुपये कोणाला मिळणार आहेत, तर यामध्ये ज्यांनी खरीप रब्बी हंगामाची पिकाची नोंद केलेली आहे, म्हणजे ज्यांनी पिकाची नोंद केलेली आहे, पीक विमा भरलेला आहे, त्यानंतर पिकाची नोंद म्हणजे त्यांनी ई पीक पाहणी ई पीक पाहणी केलेली आहे. काय केलेलं आहे? ई पीक पाहणी. आता तुम्ही तुमची ई पीक पाहणी केली की नाही लगेच चेक करा. पीक विमा तुम्ही भरला की नाही ते चेक करा. आधार लिंक आहे की नाही, पंचनामे तुमचे झाले की नाही, नुकसान भरपाई पंचनामे तुमचे झाले की नाही, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. पीक विमा कंपनीकडून तुमचा क्लेम इथं मंजूर झाला का, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे तुम्ही जे काही क क्लेम केलेला होता, म्हणजे तक्रार केलेली होती, ते तुमचा मंजूर झालेला आहे का, हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता नवीन यादी जाहीर, तर आता यामध्ये नवीन यादी तर जाहीर झालेली आहे. यामध्ये आज आपण जे काही पीक विम्याची नवीन यादी लाभार्थी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये आहे की नाही लगेच चेक करा. तर आता बरेच जणांचे पैसे का अडकते, तर आता यामध्ये आधार लिंक नसते, बँक खाते चुकीचे राहते, त्यानंतर पंचनामा अपूर्ण असतो, अर्जात जे काही चूक केलेली असते, पीक विमा कंपनीकडून इथं व्हेरीफाय बाकी राहते, म्हणजे सर्वे किंवा पंचनामे तुमचे झालेले नसते. तर आता तुम्हाला यामध्ये ई पीक पाहणी, काय ई पीक पाहणी, दुसरं ज्यामध्ये तक्रार तुम्हाला करायची राहते, तिसरं म्हणजे यादीमध्ये नाव नसेल तर तुम्ही पटवारी किंवा ग ग्रामसेवक जे काही आहे तुमच्या गावामधील त्यांना भेटून तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव चढू शकता, किंवा पीक विमा प्रतिनिधी जिथं तुमचं ऑफिस आहे तालुका ठिकाणी, जिल्हा ठिकाणी, तिथं तुम्हाला भेट द्यायची आहे. तर आता यामध्ये अहमदनगरमध्ये एकशे साठ कोटी रुपयाचा निधी इथं आलेला आहे, वाटप देखील सुरू झालेला आहे. अकोल्यामध्ये सत्त्याण्णव कोटी रुपये इथं आलेले आहे, वाटप देखील सुरू. अमरावतीमध्ये एकशे वीस कोटी रुपये इथं आलेले आहे, सॉरी एकशे बारा कोटी रुपये, वाटप देखील सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे आलेला आहे एकशे चार कोटी रुपये, वाटप देखील सुरू. बीडमध्ये आलेला आहे दोनशे एकेचाळीस कोटी रुपये, बुलढाण्यामध्ये अठरा कोटी रुपये, धाराशिवमध्ये जे की इथं दोनशे अठरा कोटी रुपये, जालन्यामध्ये एकशे साठ कोटी रुपये, परभणीमध्ये दोनशे सहा कोटी रुपये, नांदेडमध्ये पंचा एकशे पंच्याण्णव कोटी रुपये, लातूरमध्ये जे की जमा झालेले आहे एकशे बेचाळीस कोटी रुपये, यवतमाळमध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये. तर आता यामध्ये एकशे साठ जे की अहमदनगरमध्ये एकशे साठ. आता हे जे कोट्यवधी रुपयाची जी काही रक्कम आहे हे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काय जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये आली की नाही. यानंतर जे जो जे जिल्हा आहे ते यामध्ये नाशिकमध्ये एकशे छप्पन्न कोटी रुपये आलेले आहे, जळगावमध्ये पाच कोटी रुपये इथं आलेले आहे. त्यानंतर धुळेमध्ये एकेचाळीस कोटी रुपये, नंदुरबारमध्ये छत्तीस कोटी रुपये, पुणेमध्ये आलेले आहे चौऱ्याहत्तर कोटी रुपये, सोलापूरमध्ये आलेले आहे एकशे अकरा कोटी रुपये, सांगलीमध्ये आलेले आहे यामध्ये बावीस कोटी रुपये, साताऱ्यामध्ये सात कोटी रुपये. यानंतर जे ते सातारा झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये येथे अडतीस कोटी रुपये, नागपूरमध्ये येथे बावन्न कोटी रुपये, वर्ध्यामध्ये येथे एकोणचाळीस कोटी आणि वाशिममध्ये येथे अठ्ठावन्न कोटी रुपये. तर आता हे जे काही जिल्हे आहेत यामध्ये आपण अहमदनगर अहमदनगर अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, धाराशिव, जालना, परभणी, नांदेड, लातूर, यवतमाळ, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. यानंतर जे ते आपल्या यामध्ये भंडारामध्ये चौतीस कोटी, चंद्रपूरमध्ये एकोणपन्नास कोटी, गडचिरोलीमध्ये एकोणतीस कोटी, गोंदियामध्ये एकतीस कोटी, रायगडमध्ये एकोणीस कोटी, पालघरमध्ये एकवीस कोटी, ठाणेमध्ये पंधरा कोटी, रत्नागिरीमध्ये चौदा कोटी, सिंधुदुर्गमध्ये दहा कोटी, मुंबई शहरमध्ये जे की एक को कोटी आणि मुंबई उपनगरमध्ये दोन कोटी. तर याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. कोणाला पीक विमा मिळणार आहे हे आपण इथं जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वप्रथम प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केलेला असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. तुमचं गाव, तालुका नुकसान भरपाई यादीमध्ये मंजूर व तुमचं यादीमध्ये नाव असणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्र ब जे की बरोबर असणे देखील आवश्यक आहे. यानंतर जे ते आपलं जे की तेवीस हजार पाचशे रुपये कसे मिळत आहे, तर हे तुमचे जे काही पैसे आहेत यामध्ये सोयाबीन आहे, कापूस आहे, तूर आहे, हे तुमच्या भरपाई म्हणजे नुकसान भरपाई टक्केवारीवर तुमचा जो काही भरपाई आहे हे अवलंबून राहते. काही शेतकऱ्यांना दोन हजार ते तीन हजार, काही शेतकऱ्यांना तेवीस हजार पाचशे. जेवढं त्यांचं जास्ती नुकसान असेल तर त्यांना भरपाई जास्ती दिली जाते. तर आज रात्री दहा वाजेपर्यंत जे की सरसकट, तर आता यामध्ये सरसकट तुम्हाला काही जिल्ह्यांमध्येच जमा होतील, जे की सर्वाधिक बाधित झालेले क्षेत्र आहे पूर्णच गेलेलं आहे. तर काही टप्प्याटप्प्याने इथं पैसे तर मिळणार आहेत. तर आता नवीन लिस्ट जाहीर झालेली आहे, तर तुम्ही सी सी सेंटर, कृषी सेवा किंवा तुम्ही तहसील किंवा कृषी कार्यालयाच्या मार्फत तुम्ही यादी चेक करू शकता.
यामध्ये बरेच जणांचे प्रश्न असतात की आता पैसे आल्यानंतर काय करायचं आहे. आधार लिंक तपासा, बँकमध्ये जाऊन डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या किंवा तुम्हाला टोल फ्री क्रमांक एक चार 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 सात तर हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तर तुम्ही तुमची तक्रार करा. अर्ज तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. तर आता यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशांसाठी हे त्यांच्या टक्केवारीनुसार यामध्ये तीस टक्के, पन्नास टक्के, सत्तर टक्क्यापर्यंत भरपाई इथं तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केली जाते. तर आता आधार अभावी म्हणजे आता बरेच जणांचं काय राहते, आधार लिंक नसते, तर त्यामुळे त्यांचे पैसे तर रखडले जाते. तर अशाने बँकमध्ये जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुमचं डी बी टी लिंक आहे की नाही, आधार लिंक आहे की नाही, तर पैसे येण्यास इथं अडचण येऊ शकते. काही जणांचे पेंडिंगच राहते. तर आधार अभावी पीक विमा मिळेना म्हणजे पीक विमा रखडलेला आहे आधार लिंक नसल्यामुळे. यानंतर बँकमध्ये जाऊन आधार सेंडिंग करून घ्यायची आहे. ॲक्टिव्ह नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं बँक पासबुक. यादीमध्ये नाव लिस्ट कुठे बघायची आहे, तर यामध्ये तहसील कार्यालय, कृषी कार्यालय, सी एस सी किंवा P M F B Y प्रधानमंत्री पीक विमा योजनाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता यादीमध्ये नाव आहे की नाही. पुढील हप्ता कधी येऊ शकतो, तर पुढील हप्ता काही दिवसातच इथं जमा होणार आहे. ज्यांचे कोणाचे पैसे आले नसतील तर अशाने बँक पासबुक अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या. तुम्ही तुमची तक्रार करून घ्यायची आहे. ई पीक पाहणी केली की नाही ती चेक करून घ्या. तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट आहे, सर्व गोष्टी बाबी चेक करून घ्यायच्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.